नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याचप्रमाणे पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणीही आपण वंदन कर, कर करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला व्हिडिओचा विषय चालू आहे की आता लगेचच देवशयनी एकादशी आहे, लगेचच म्हणजे उद्या. तर देवशयनी एकादशीसाठी मी खूप सारे तुम्हाला उपाय सांगत आहे की त्या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये भरभराट कशी होईल, आपल्या अडचणी दूर कशा होतील, आपल्या घरामध्ये जी पैशाची अडचण असते ती कशी दूर होईल, या सर्व संबंधी मी काही तोडगे सांगत असते. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की हे तोडगे करून नुसतं त्याच्यावर विश्वास, पूर्ण विश्वास ठेवून हे तोडगे करायचे, परंतु त्याच्यासोबत मेहनत, प्रयत्न आणि कष्ट याचीही जोड तुम्हाला द्यावी लागेल. नाहीतर तुम्ही प्रय एखादा तोडगा कराल आणि कोणताही प्रयत्न करणार नाही तर ते शक्य होणार नाही. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की त्यासोबत तुम्हाला प्रयत्नही करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, देव आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीच्या दिवशी जर शक्य झालं तर भगवान विष्णूच्या मंत्राचा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जो मंत्र आहे त्याचा आपल्याला एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. आता एक हजार आठ वेळा जप ओम नमो भगवते वासुदेवायचा करा किंवा मग आपलं जे पुस्तक आहे विष्णू सहस्रनामाचं त्यामध्ये भगवान विष्णूच्या विष्णूच्या नावांची नामावली आहे, त्यामध्ये भगवान विष्णूची एक हजार नावे आहेत. तर त्या नावाचा जप करा किंवा त्या नावाचं पारायण करा. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, हे पठण करत असताना जर मिळाले, शक्य जर असेल तर एक हजार आठ तुळशीचे पानं आपल्याला भगवान विष्णूला या दिवशी अर्पण करायचे आहे. ते एक नाव घेऊन एक पान भगवान विष्णूच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचं आहे. याने काय होईल तर आपल्या आयुष्यामध्ये भरभराट नक्कीच लाभेल आणि सुख हे आपल्याला लाभेल. तर हा होता एक उपाय. आणि असाच दुसरा एक उपाय आहे की आपल्याला या दिवशी काही झाडांची पूजा करायची आहे. तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, परंतु आजही सांगते आहे की आपल्याला पहिलं झाड आहे ती तुळस. आपली तुळशीची नित्य पूजा तर होत असते, या दिवशीही आपण आवर्जून पूजा करायची आहे. त्याने आपल्याला आपला जो प्रारब्ध आहे तो निश्चितच म्हणजे जर कष्टप्रद असेल, दुःखदायक असेल तर तो कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे दुसरं झाड आहे की केळीचं झाड. आता केळीचं झाड हे विष्णू स्वरूप मानलं जातं. तर या झाडाला आपल्याला केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद वाहायचे आहे. केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. चिमूटभर हळद घालून पाणी आणि ते पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला या झाडाला लावायचा आहे. आणि जोपर्यंत आपण त्या झाडा जेव्हापासून आपण त्या झाडाजवळ गेलो, पाणी घालणं, दिवा लावणं, पूजा करणं, तोपर्यंत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा मग ओम नारायण ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा जो भगवान विष्णूचा मंत्र आहे याचा आपल्याला जप करायचा आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही मंत्राचा जप आपण करायचा आहे. त्याचप्रमाणे तिसरं झाड जे आहे ते आहे दुसरं तिसरं झाड जे आहे ते आहे आवळ्याचं आहे. तर या आवळ्याच्या झाडाचीही आपल्याला पूजा करायची आहे. त्याच आवळ्याच्या झाडालाही आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे आणि मंत्रा याच मंत्राचा म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि या दोन्हीपैकी एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. शक्य असेल तर आपल्या आसपास, घराच्या आसपास जर जागा असेल तर आपल्या घराच्या आसपास नक्कीच आवळा, केळी, तुळस तर असतेच, परंतु ही दोन झाडे लावण्याचा प्रयत्न करा, कारण या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूचा वास असतो आणि बृहस्पती देवाची सेवा आपल्याकडून घडत असते. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घराच्या आजूबाजूला केळीचे झाड, आवळ्याचे झाड नक्की लावा आणि त्या झाडाची प्रत्येक पर्वणी जी असेल, सणवार असेल आपलं, त्या सणवाराला त्या झाडाची पूजा निश्चित करा. तर येणाऱ्या आषाढी एकादशीच्या म्हणजे उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही आषाढी एकादशी तुम्हा सर्वाला किंवा तुमच्या परिवाराला सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो हीच पंढरीश पा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.